हम आपके है कौन मधली RENUKA SHAHANE म्हणजे आम्हाला कायम लक्षात तीच राहणार आहे.
बरोबर.
कारण त्याच्यातलं लोकप्रियता तर आहेच, पण ते कॅरेक्टरही प्रेक्षकांना आवडलं.
<laughs> हो.
पण ती RENUKA SHAHANE त्यानंतर पुन्हा दिसली नाही. ते एक जे आहे ते तुम्ही सातत्य कायम ठेवलं.
हो. नाही, कारण त्यासारखंच जर मी केलं असतं तर मग म्हणजे त्याची मग किंमत राहिली नसती.
अगदी.
हम आपके है कौनची. आणि हे मला राजबाबूंनी सांगितलं होतं. ते म्हणाले की आता यश मिळालंय तुला, ह्या युजली आपल्या कॅरेक्टर आर्टिस्टचं पाहिलं तर तेवढं यश मिळत नाही, कारण मुख्य जे कॅरेक्टर्स असतात आणि हिरो हिरोईन असतात त्यांना तर डेफिनेटली मिळतंच, कारण ते खूप मोठे स्टार्स असतात.
हो.
पण त्यांच्याबरोबरची जी पात्र आहेत त्या सगळ्यांनाच इतकं यश मिळणं, तो एक चित्रपट असा रेअरली येतो आणि त्या लकीली त्या चित्रपटात मी होते.
हो. अगदी.
आणि राजबाबूंनी मला सांगितलं होतं की हे बघ, आता तुला अशा पद्धतीचे अनेक रोल मिळतील, पण तू जर ते करत राहिलीस तर मग ह्याची किंमत डेफिनेटली कमी होईल लोकांच्या डोक्यात.
राहणार नाही. हं.
त्यामुळे ती जी इमेज आहे ती राखणं हे तुझ्या हातात आहे, तुझे पुढचे निर्णय ठरवतील.
राइट.
आणि ते त्यांनी खूप मला गायडन्स दिली त्यावेळेला, त्यामुळे मला सोपं पडलं ते की अशा अशा पद्धतीच्या भूमिका ज्याच्यामध्ये काही वेगळं करण्यासारखं नाही आहे तर मग त्या मी टाळल्या.
हं.